नमस्कार मित्रांनो, जनरल नॉलेजच्या एपिसोड 5 मधला हा प्रश्न आहे. जगातील सर्वात मोठा प्राणी कोणता? जगातला सगळ्यात मोठा प्राणी कोणता? कौन सा प्राणी दुनिया में सबसे बड़ा है? Which is the biggest animal in the world? आपल्या डोळ्यासमोर हत्ती येतो, नाही का? अजून काय येतो, पण नाही, जलचर प्राणी आहे. सर्वात मोठा प्राणी आहे ब्लू व्हेल. हा आपण मासा आहे, आपण त्याला आपल्या हिंदुस्थानामध्ये देव मासा असं पण म्हणतो. त्याचं वजन 150 ते 200 टन असतं. 200 टन म्हणजे 2 लाख किलो ग्रॅम. किती? 2 लाख किलोग्रॅम इतकं वजन त्याचं असतं. अंदाजे 33 हत्तींचं वजन भरल एवढं त्याचं वजन असतं. म्हणजे 33 हत्ती एका तराजू टाकले तर दुसऱ्या बाजूला व्हेल माशाचं वजन येऊ शकतं. त्याचं डोकं खूप रुंद असतं. व्हेल माशाचं डोकं खूप रुंद असतं. त्याची जीभसुद्धा खूप मोठी आहे. म्हणजे त्यांनी जर जीभ बाहेर काढली तर त्या जिभेवर 50 लोक उभं राहू शकतात. इतकी मोठी त्याची जीभ असते. त्याच्या धमन्यासुद्धा म्हणजे रक्तवाहिन्यासुद्धा एवढ्या मोठ्या आहेत की आपण एखादा पाईप लावला त्याच्यातून शिडीत जसा जिना असतो त्या जिन्याप्रमाणे चढून जाऊ शकतो. इतकी मोठ्याल्या त्याच्या त्या धमन्या असतात. व्हेलचं पिल्लं जे असतात ती सुद्धा खूप मोठी असतात. 25 फूट लांबीचं पिल्लू असतं. त्याचं वजन सुद्धा मोठ्या हत्तीपेक्षा जास्त असतं. हे पिल्लू दररोज 379 लिटर आईचं दूध पितं आणि व्हेल मासा दररोज 4 टन समुद्री प्राणी खातो. म्हणजे मासे म्हणा, मासोळे म्हणा, 4 टनाचं खातो. आता या व्हेल माशाची जास्तीत जास्त लांबी 30 ते 35 मीटर म्हणजे 100 फूट एवढी असते. सगळ्यात मोठा प्राणी कोणता तर व्हेल मासा.